ठरलं तर मग या मालिकेच्या 29 नोव्हेंबरच्या भागामध्ये प्रतिमाने महिपतला पाहिल्यामुळे तिची अवस्था खूपच बिकट असते आणि आता ती घाबरते. तिच्या तोंडातून शब्द फुटत नाही आणि त्यामुळे ती कारच्या इकडे खाली पडते आणि एकटीच त्यांच्याकडे पाहायला लागते. तोपर्यंत प्रतिमाची ही अवस्था बघून तिकडे खूप सारी माणसं जमतात. मॅडम, काय झालं? मॅडम, तुम्हाला काही होतंय का? असं म्हणत प्रतिमाला विचारायला लागतात. तोपर्यंत रविराज आपलं काम उरकून तिकडून येतात आणि पाहतात तर काय, प्रतिमाच्या अवतीभोवती इतकी माणसं का जमलेत? रविराजांना काहीच कळत नाही. प्रतिमा, प्रतिमा, काय झालं प्रतिमा, असं म्हणत ते प्रतिमाला उठवतात. आणि काय झालं प्रतिमा? प्रतिमाची अवस्था बघून त्यांना खूप भीती वाटते. ते म्हणतात, थांब, तू आधी पाणी पी बरं, तुझ्या तोंडातून आवाज का फुटत नाहीये? प्रतिमा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असते पण तोंडातून शब्द फुटत नसल्यामुळे रविराजांना काहीच कळत नसतं. मग रविराज कारमधून पाणी आणतात आणि प्रतिमा पहिले पाणी पी, पाणी पी असं म्हणायला लागतात. प्रतिमा पाणी पिण्यासाठी नकार देते आणि ती सतत समोर बोट दाखवते. तो आहे तिकडे, तो आहे तिकडे असं म्हणायला लागते. रविराज म्हणतात, कोण तो? कोणाची भीती वाटते तुला? प्रतिमा बोल ना, असं म्हणत रविराज ज्या दिशेने प्रतिमा बोट दाखवत आहे त्या दिशेने जाऊन पाहायला लागतात. पण तेवढ्या वेळात महिपत आपल्या कारमध्ये बसून तिकडून निघून गेलेला असतो आणि रविराजांना तो काही दिसत नाही. मग रविराज इकडे तिकडे पाहतात, थोडं पुढे जातात, आजूबाजूला पाहतात, पण तिकडे कुणीच नसल्यामुळे रविराज परत येतात आणि प्रतिमा, अगं कुणी नाही आहे तिकडे, तुला भास झालाय का? तू कुणाला पाहिलंस? असं म्हणत प्रतिमाला आता हे विचारायला लागतात. प्रतिमा काहीच बोलू शकत नसते, ती खूप घाबरलेली असते. तिला 21-22 वर्षापूर्वी घडलेला जो प्रसंग असतो तो सतत डोळ्यासमोर आठवत असतो आणि तोंडातून शब्द काही फुटत नसतो. रविराज म्हणतात, प्रतिमा काय झालं? आपण डॉक्टरांकडे जायचं आहे का? प्रतिमा बोल ना, असं म्हणत रविराज खूप पॅनिक होतात. नक्की प्रतिमाला काय झालंय त्यांना कळतच नाही. मग आजूबाजूची लोकं सांगतात, काही नाही, या मटकन अशा खाली बसल्या आणि अचानकपणे समोर बघून ओरडायला लागल्या. रविराज विचार करतात, सध्या तरी मी प्रतिमाला घरी घेऊन जातो. मग रविराज तिला कारमध्ये बसवतात आणि आता घराच्या दिशेने यायला लागतात. तोपर्यंत इकडे आता सायली मधुभाऊंच्या इथे आलेली असते. मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ तुम्ही झोपला नाहीत अजून? अजूनही तुम्ही जागे का? यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं ज्या वेळेला शरीर थकतं ना तेव्हा आपोआपच आपल्याला झोप येते आणि आपण झोपी जातो. पण कसं आहे ना, शरीराला काही कामच नाही, दिवसभर इथे बसून असतो, काहीही काम कुणीही करायला देत नाही. दिवसभर बसून बसून शरीराला अजिबात थकायलाच होत नाही आणि त्यामुळे झोपसुद्धा काही येत नाही. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ आपण गप्पा मारत बसूया का? मधुभाऊ म्हणतात, हे बघ, जरी मी थकत नसलो ना तरी तू दिवसभर थकत असतेस आणि त्यामुळे तू झोप बरं.
तू नको इथे गप्पा मारत बसूस. यावरती सायली म्हणते, असं कसं मधुभाऊ, आपण आश्रमात असताना सुद्धा अशाच किती वेळ गप्पा मारायचो ना, आज मी तुमच्यासोबत गप्पाच मारणार आहे, जेणेकरून गप्पा मारल्यावरती तुम्ही थकाल आणि तुम्ही स्वतःच मला म्हणाल की जा बाबा आता सायली, मी थकलोय, मला झोप येते आहे म्हणून. मधुभाऊ म्हणतात, बोलण्यात तर तुझा हात कुणीही धरू शकत नाही, बोलण्यात इतकी पटाईत आहेस ना तू, असं म्हणत मधुभाऊ आपल्या मुलीचं कौतुक करत असतात. तोपर्यंत सायली म्हणते, मग काय मारायच्या ना गप्पा. मधुभाऊ म्हणतात, माझ्याकडे काही पर्याय आहे का? तू एकदा बोलल्यावरती कधी तू परत फिरतेस का? तुझंच म्हणणं तू नेहमी खरं करतेस ना, बोल बोल, कोणत्या विषयावरती आज तुला बोलायचं आहे? असं म्हटल्यावरती सायलीची गाडी मुद्द्यावरती येते. तिला जे काही बोलायचं असतं आणि जे काही मधुभाऊंना विचारायचं असतं ते ती आता अखेर विचारते आणि ती सांगते, मधुभाऊ मला ना आज तुमच्याबद्दल आणि वत्सला काकूंच्याबद्दल बोलायचं आहे. म्हणजे त्यावेळेला सुद्धा तुमच्या दोघांचं लव्ह मॅरेज, खरंच मला या सगळ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, अच्छा म्हणजे आज गाडी माझ्यावरती घसरली तर माझी लव्ह स्टोरी तुला ऐकायची आहे? यावरती सायली म्हणते, हो मधुभाऊ सांगा ना. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, मी आणि वत्सला आम्ही एकाच कॉलेजमध्ये शिकायचो. म्हणजे त्यावेळेला ना मुली फारशा काही शिकत नव्हत्या, पण वत्सला खूप हुशार होती आणि ती आणि मी आम्ही दोघंजण एकत्र शिकायचो. पण कधी असं मला तिला काही मनातली गोष्ट सांगावी किंवा हे करावं असं कधी डेअरिंगच झालं नाही किंवा असा कधी विचारसुद्धा आला नाही. कारण त्यावेळेला इतकी परिस्थिती स्ट्रिक्ट होती ना की मुला मुलींचं बोलणंसुद्धा खूप कठीण होतं. आणि त्याच्यातच मला समजलं की कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना वत्सला कॉलेजला यायची बंद झाली. चौकशी केल्यावरती मला समजलं की वत्सलाचं लग्न ठरतंय आणि वत्सला आता तिला पाहायला मुलं येत आहेत आणि त्यामुळे वत्सला कॉलेजला येत नाही आहे. हे समजल्यावरती मग मला खूपच भीती वाटली. आता आपल्या मनातली गोष्ट आपण वत्सलापर्यंत कशी पोचवायची? त्यावेळेला फार काही असे माध्यम नव्हते आत्तासारखे. मग काय करू काय करू मला काही कळतच नव्हतं. यावरती मग आता सायली म्हणते, मग मधुभाऊ तुम्ही काय केलं? यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, काय केलं म्हणजे काय, मी एक काम केलं. मी काय केलं, त्यावेळेला रेकॉर्डर, आमच्याकडे टेप रेकॉर्डर असायचे आणि मग तो टेप रेकॉर्डर घेतला आणि तडक वत्सलाला भेटायला गेलो. सायलीला कळत नाही की टेप रेकॉर्डर घेऊन आता मधुभाऊंनी नक्की काय केलं होतं. यावरती सायली म्हणते, काय झालं मधुभाऊ, सांगा ना पुढे, तुम्ही टेप रेकॉर्डर घेऊन घेऊन काय केलं होतं? यावरती मधुभाऊ म्हणतात, मग काय, मी टेप रेकॉर्डरमध्ये मस्तपैकी मराठी गाणी रेकॉर्ड केली होती छानपैकी प्रेमाची मराठी गाणी रेकॉर्ड केली आणि तो टेप रेकॉर्डर घेऊन आता डायरेक्ट वत्सलाकडे गेलो. वत्सलाकडे गेल्यावरती मी टेप रेकॉर्डर चालू केला. वत्सला पाहतच बसली, गाणी ऐकतच बसली आणि काहीच रिप्लाय तिने मला दिला नाही. आता मात्र मी घाबरलो की नक्की वत्सलाला माझ्यावरती प्रेम आहे की नाही, की तिलासुद्धा आता कुणा दुसऱ्यासोबत लग्न करायचं आहे. सायली खूप उत्सुकतेने हा प्रकार ऐकत असते. सांगा ना मधुभाऊ, मग वत्सला काकू काय म्हणाल्या? यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणतात, काहीच नाही ना म्हणाली, म्हणूनच तर मला खूप भीती वाटायला लागली की नक्की हिच्या मनात तरी काय आहे. पण त्यानंतर अचानकपणे तिने पण तिच्या मनातल्या भावना, मी ज्याप्रमाणे टेप रेकॉर्डरवरती गाणं लावलं होतं तर तिने स्वतः गाणं गायलं आणि तिच्या मनातल्या भावना आता मला सांगितल्या. यामुळे मला पण तिच्या मनातल्या भावना कळल्या आणि तिलासुद्धा माझ्या मनातल्या भावना कळल्या. असं म्हणत मधुभाऊ आता रंगवून रंगवून आपली लव्ह स्टोरी सांगत असतात आणि सायली खूप उत्सुकतेपोटी हे सगळं ऐकत असते आणि सायलीला खूप आनंद होतो की चला, मधुभाऊंकडून आपल्याला एक टीप मिळालेली आहे, आपण सुद्धा आपल्या भावना गाणं गाऊन छानपैकी व्यक्त करू शकतो. त्यावरती आता मधुभाऊ आपली गोष्ट सांगून झाल्यावरती सायलीला म्हणतात, आता ठीक आहे, माझी गोष्ट पूर्णपणे तू ऐकलेली आहेस, आता तू तुझी गोष्ट सांग. सायली म्हणते, सर कसली मधुभाऊ, माझी गोष्ट कसली? यावरती मधुभाऊ म्हणतात, असं काय करतेस, अगं तुझं आणि जावई बापूंचं पण लव्ह मॅरेजच की, त्यामुळे तुम्ही दोघांनी एकमेकांना कधी भेटलात, तुला जावई बापूंच्याबद्दल कधी प्रेम वाटायला लागलं हे तर तू मला सांगू शकतेसच की. असं म्हणत आता मधुभाऊ सायलीला विचारतात. आता सायलीला जी गोष्ट करायची असते, आपलं प्रेम व्यक्त करायचं असतं, त्याच्याचबद्दल मधुभाऊ विचारत असतात आणि सायलीकडे कोणतीही गोष्ट नसते किंवा कोणतंही उत्तर नसतं. सायलीकडे उत्तर असतं ते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, तिचं आणि अर्जुनचं असलेलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. पण ते तर मधुभाऊंना ती सांगूच शकत नसते. त्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ आता मात्र खूप रात्र झाली आहे आणि इतका वेळ जर का आपण बडबड करत बसलो तर या सगळ्यामध्ये मग मात्र खूप रात्र होईल आणि तुम्हाला तुम्हाला झोपायला उशीर होईल. मधुभाऊ म्हणतात, अच्छा म्हणजे ही तुझी ट्रिक आहे तर, माझ्याकडून सगळं काढून घ्यायचं आणि स्वतःचं सांगायची वेळ आल्यावरती झोपायला जायचं होय. असं म्हणत मधुभाऊ लाडाने सायलीला आता मात्र थट्टा मस्करी करायला लागतात. सायली म्हणते, चला झोपा बरं तुम्ही. असं म्हणत सायली मधुभाऊंना जबरदस्ती झोपायला लावते, कारण तिच्याकडे सांगण्यासारखी अशी स्टोरी नसते, ती स्टोरी तिला घडवायची असते आणि त्यासाठी ती हे सगळं करत असते. फायनली ती मधुभाऊंना झोपवते आणि आता आपल्या रूममध्ये जायला निघते.
ज्या वेळेला ती आपल्या रूममध्ये जायला निघते त्यावेळेला पायऱ्यांवरती असताना सायली विचार करते, मधुभाऊ माझ्याकडे माझी अशी कोणतीच स्टोरी नाही आहे, पण ती स्टोरी मला बनवायची आहे. आता मी तीच स्टोरी बनवणार आहे. मी माझ्या मनातील भावना अर्जुन सरांपर्यंत पोहोचवणार आहे आणि या भावना जोपर्यंत मी अर्जुन सरांपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत माझी तरी अशी स्टोरी कशी निर्माण होणार जी स्टोरी मी तुम्हाला सांगू शकेन, असं म्हणत सायली फायनली मनाचा ठाम निश्चय करते आणि ती आता आपल्या मनातील भावना काहीही झालं तरी अर्जुन सरांपर्यंत पोहोचवायच्या म्हणजे पोहोचवायच्याच या आता कन्क्लुजनपर्यंत आलेली असते. आणि मग ती आता रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावर ती झोपण्याची तयारी करत असताना सायली गाणं गुणगुणायला लागते. अर्जुन सायलीकडे पाहत बसतो. सायलीचं गाणं गुणगुणणं, अशा पद्धतीने वावरणं अर्जुनला खूप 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 आवडत असतं आणि सायली सतत गाणी गुणगुणत असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय आज काय खास, म्हणजे आज तुम्ही चक्क गाणं गुणगुणताय, खास काही आहे का? यावरती सायली म्हणते, खास नाही नाही, खास असं काही नाही आहे. म्हणजे काय सांगू सर तुम्हाला, मला ना मराठी गाणी म्हणायला खूप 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 आवडतात. म्हणजे मराठी गाणी इतकी सुंदर आहेत ना, मला लता मंगेशकर, श्रीनिवास खळे, मन्ना डे या लोकांची गाणी इतकी आवडतात ना, म्हणजे मी त्यांची फॅनच आहे. यावरती अर्जुनला यातले कोणते गीतकार, संगीतकार किंवा गायक याची कोणाचीही काहीही माहीत नसते, कारण मराठी आणि अर्जुन यांचा लांब लांबपर्यंत काही संबंध नसतं. त्यावरती सायली सांगते, या सगळ्यांची मला ना गाणी इतकी आवडतात ना आणि त्यामुळे मी पहिल्यापासून या सगळ्यांची गाणी ऐकतच मोठी झाले. खास करून जुन्या गाण्यांचा मला खूप शौक आहे. सर तुम्हाला नाही का म्युझिक आवडत? यावरती अर्जुन म्हणायला लागतो, म्युझिक ना, हो मला पण म्युझिक आवडतं. आणि अर्जुन एक दोन असे काहीतरी हॉलिवूडचे सॉन्ग किंवा हॉलिवूडचे गायक, हॉलिवूडचे संगीतकार यांची नावं घेतो, जी सायलीने आत्तापर्यंत कधीच ऐकलेली नसतात. आणि अर्जुन सांगायला लागतो, या लोकांची गाणी मला खूप आवडतात. म्हणजे कसं आहे, हे लोकांची गाणी मी ऐकतच मोठा झालो, पण त्यानंतर मग मी लॉला ॲडमिशन घेतलं. लॉला ॲडमिशन घेतल्यावरती मग मला वेळ मिळेल असं झाला. तीच तयारी करता करता किंवा ते शिक्षण घेता घेता म्युझिकची आवड कधी कमी झाली, कधी सुटली काही कळलंच नाही, असं म्हणत अर्जुन आपली गोष्ट सगळी सांगत असतो. सायली म्हणते, हो सर, म्हणजे तुम्ही हे जे काही इंग्लिश सॉन्ग वगैरे म्हणताय ना, त्यापेक्षा आपली मराठी भाषा खूप समृद्ध आहे आणि मराठी भाषेमध्ये छान छान गाणी आहेत. आणि तुम्हाला मराठी भाषेतली गाणी येतात का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही ना, माझा आणि मराठीचा दूर दूरपर्यंत काहीच संबंध नाही. म्हणजे मी USमध्ये शिक्षण घेतलं आणि त्यामुळे मराठी असं माझ्याजवळ कोणी बोलणारं नव्हतंच. आत्ता आत्ता तरी तुम्ही सोबत असल्यामुळे मला बऱ्यापैकी मराठी समजायला लागले बोलतो मी मराठी बऱ्यापैकी, बरेचसे शब्द वापरतो तुमच्यामुळे, पण याआधी मला अजिबात काही येत नव्हतं. सायली म्हणते, नाही हा सर, अजूनही तुमचं मराठी काही फार सुधारलेलं नाही आहे. अर्जुन म्हणतो, असं कसं? सायली म्हणते, ठीक आहे, मग आपण ना तुमचं मराठी सुधारलंय की नाही सुधारलंय, तुम्हाला कितपत येतं, या सगळ्यासाठी एक टेस्ट घ्यायची का? अर्जुन म्हणतो, टेस्ट? कसली टेस्ट? यावरती सायली म्हणते, परीक्षाच घेऊया तुमची. मी तुम्हाला काही मराठी गाणी बोलून दाखवेन, ती मराठी गाणी बोलून दाखवल्यावरती त्या मराठी गाण्यांचा काय अर्थ आहे हे तुम्ही मला सांगायचं. यावरती अर्जुन म्हणतो, इतकं सोपं? खरंच मी सांगू शकेन, तुम्ही मराठी गाणी गा, मी त्याचा अर्थ तुम्हाला सांगतो. असं म्हणत अर्जुन सायलीला एकदम हलक्यात घेतो आणि आता तिचं म्हणणं काय आहे हे मला लगेच ओळखता येईल असं त्याला वाटतं, पण अर्जुनला खूप मेहनत करायला लागणार असते. सायली म्हणते, ठीक आहे, चला मी एक एक करत तुम्हाला मराठी गाणी म्हणून दाखवते, तुम्ही अर्थ ओळखाल ना? अर्जुन म्हणतो, एकदम बिंदास्त, चला बोलायला लागा. आता सायली पहिलं गाणं बोलते, बगळ्यांची माळ फुले अजून अबोल राहिली, असं प्रकारचं काहीतरी गाणं असतं. बगळ्यांची माळ फुले हे शब्दाचे बोल असतात. सायली गाणं गात असते, अर्जुन तिच्याकडे एकटक पाहत असतो. सायलीचं गाणं ऐकता ऐकता अर्जुन एकदम तल्लीन होऊन जातो. गाण्याचा अर्थ काय, गाण्याचे बोल काय हे समजण्याच्या पलीकडे जाऊन अर्जुन सायलीकडे एकटक पाहतो आणि त्यावेळेला सायली म्हणते, सर सांगा बरं आता मी जे काही बोलले त्याचा काय अर्थ होता? यावरती अर्जुन म्हणतो, अर्थ काय? अर्थ एकदम इझी आहे, इझी. सायली म्हणते, काय तुम्हाला समजला अर्थ? यावरती अर्जुन म्हणतो, मग काय? सायली म्हणते, सर बोला ना, काय समजलं तुम्हाला? आता सायलीला वाटतं की या लव्ह सॉन्गमधून अर्जुनला काहीतरी कळालेलं असेल. मग काय, अर्जुन फुल कॉन्फिडन्सनी, हो हो मला अर्थ कळालाय ना, याचा अर्थ असा आहे, हे ना हे बर्ड सेंचुरीचं गाणं आहे. सायली म्हणते, काय? यावरती आता मात्र अर्जुन म्हणायला लागतो, हो हो अहो हे बर्ड सेंचुरीचं गाणं आहे. म्हणजे कसं असतं, स्वॅन वगैरे हे असे पक्षी असतात ना, ते थव्याने उडतात आणि मग त्यामुळे बगळ्यांची माळ फुले, काय बरोबर ना? अर्जुनने त्याच्या तशा परीने जितकं मराठी समजतंय तितका बाळबोध अर्थ काढलेला असतो, पण या बगळ्यांची माळ फुले या गाण्यामध्ये प्रेम दडलंय, प्रेम सॉन्ग आहे हे मात्र त्याच्यापर्यंत अजून काही पोचत नाही, तितकी त्याची मराठी भाषा समृद्ध नसते. सायली बघतच बसते, अरे बापरे, काय हा अर्थ काढला याच्यातून. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे ना, बरोबर आहे ना? सायली काही बोलण्याचंच टाळते आणि मग अर्जुन म्हणतो, दुसरं सॉन्ग, दुसरं सॉन्ग, तुम्ही मला दुसरं सॉन्ग सांगा, मग या दुसऱ्या सॉन्गचा मी अर्थ सांगतो. सायली विचार करते, जाऊ दे, एक गेलं तर गेलं, दुसऱ्या सॉन्ग नंतर तर यांना समजलं तर ठीक आहे. मग सायली आता दुसरं गाणं गायला लागते, राजसा निजलास का अजून आहे रात्र तरुणी राजसा निजलास कारे. आता ह्या सगळ्याचा पण अर्थ अर्जुन काही कळत नसतो. सायली छानपैकी गाणं गात असते आणि अर्जुन ऐकत असतो. तरुण आहे रात्र अजूनी राजसा निजलास कारे, या कुशीवरून त्या कुशीवरती राजसा वळलास कारे. हे गाणं आता सायली गात असते. अर्जुन आता ऐकतो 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 आणि विचार करतो, हा हा हा, मला समजलं ना, मला समजलं ह्या गाण्याचा अर्थ. सायली म्हणते, सर सांगा ना, काय समजलं तुम्हाला? यावरती अर्जुन म्हणतो, हे एका आईने आपल्या मुलासाठी गायलेलं गाणं आहे मिसेस सायली. सायली अवाक होऊन बघत बसते या प्रेमगीताला. आता अर्जुन सर खरंच हे असं गाणं म्हणतायत? या प्रेमगीताला अर्जुन सर अंगाई म्हणतायत. अर्जुन म्हणतो, हो अहो, हे ना आईने आपल्या मुलाला झोपवायला गाणं गायलंय, अंगाईच म्हणा की तुम्ही. सायली म्हणते, सर कशावरून म्हणताय हे तुम्ही? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, ती आई बोलते ना, राजसा निजलास का रे, म्हणजे मुलाला ते विचारते, अरे झोपलास का रे, बरोबर ना? आता मी थोडा थोडा बरोबर बोलायला लागलोय हो, मराठी मला थोडी थोडी समजायला लागले. सायलीला आपण डोक्याला हात मारून घ्यावं की आता ह्या माणसासोबत बोलणं बंद करावं हेच कळत नसतं. काय ह्या गाण्याचा अर्थ? हे अंगाई गीत आहे? अर्जुन म्हणतो, हो हो हो, हे अंगाई गीत आहे. यावरती सायली म्हणते, जाऊ दे सर, जुनी गाणी सगळी जाऊ दे, मी तुम्हाला एखादं नवीन गाणं गाऊन दाखवते, जेणेकरून तुम्हाला या सगळ्यामध्ये त्या गाण्याचा अर्थ कळावा. जुनी गाणी समजायला थोडी कॉम्प्लिकेटेड आहेत, त्यांचा अर्थ तुम्हाला नाही समजणार. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही गा की एखादं नवीन गाणं. असं म्हणत अर्जुन सायलीला नवीन गाणं गायला सांगतो. मग सायली आता गाणं गायला लागते, गुणगुणावे गीत कोणी शब्द मिळू दे सांगना. हे गाणं गायल्यावरती अर्जुन थोडासा विचार करायला लागतो, विचार करायला लागतो आणि म्हणतो, हा हा मिसेस सायली, मला समजलं, हे गाणं म्हणजे एक लव सॉन्ग आहे. सायली म्हणते, नशीब आत्ता तरी यांची गाडी वळणावरती आलेली आहे, कुठेतरी यांना कळलंय की हे एक प्रेम गीत आहे. सायली म्हणते, हो सर, बरोबर तुम्ही ओळखलत. अर्जुन म्हणतो, मग काय, तुमच्यासोबत राहून माझी मराठी भाषा खूप समृद्ध झालेली आहे. त्यावरती सायली म्हणते, सर आता अजून एक गाणं, हे जर का तुम्ही ओळखलत ना तर मला नक्की वाटेल की तुम्हाला नक्कीच मराठी भाषा समजते. असं म्हणत आता इकडे सायली गाणं गायला लागते, सरसुखाची श्रावणी की नाचरा वळीव हा, गुंतण्या आतुर होऊनी आज वेडा जीव हा. सायली गाणं गाते, अर्जुन बघत बसतो आणि अर्जुन परत विचार करायला लागतो, काय या गाण्याचा अर्थ, काय या गाण्याचा अर्थ, नाही नाही, परत एकदा तुम्ही गाणं म्हणा म्हणजे ते गाणं ऐकल्यावरती मला पूर्णपणे त्याचा अर्थ कळेल.
सायली म्हणते ठीक आहे. आता सायली पुन्हा एकदा तेच गाणं गाते. अर्जुन विचार करायला लागतो, विचार करायला लागतो. नाही नाही, पुन्हा एकदा गा बरं. असं एक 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 म्हणताना अर्जुनने एकच गाणं 4 वेळा सायलीला गायला लागलं असतं. शेवटच्या वेळेला तर सायली गाणं अगदी गुणगुणण्यापेक्षा शब्दामध्ये वाक्य रचत रागारागात ते वाक्य बोलून दाखवते. अर्जुनला कळतं की सायली चिडले, 4 वेळा एकच गाणं आपण गायला लावल्यामुळे आणि न समजल्यामुळे आता मात्र सायली चिडलेली आहे हे त्याला कळतं आणि तो म्हणतो हां हां समजला, मला अर्थ समजला. सायली म्हणते सर काय अर्थ समजला? सायली उत्सुक असते अर्जुन सरांना नक्की काय समजलं हे जाणून घेण्यासाठी. त्यावरती अर्जुन म्हणतो हां हां मला कळलंय, श्रावण महिना आहे. यावरती सायली म्हणते हो सर, अजून काय कळलंय? यावरती अर्जुन म्हणतो अहो या श्रावण महिन्यामध्ये वळीव नावाचा कुणीतरी एक माणूस आहे आणि ज्याला नाचण्याची इच्छा होत आहे. सायलीला आता हसावं रडावं काहीच कळत नसतं. ती रागारागाने अर्जुनकडे पाहते. अर्जुन म्हणतो बरोबर ना, म्हणजे आता वळीव नावाचा कोणीतरी माणूस आहे ज्याला नाचायची इच्छा झाली ना, म्हणजे श्रावण महिन्यामुळे. सायली म्हणते सर बाद झालं, म्हणजे आता ना आता परीक्षेचा टाईम पण संपला आणि पेपरसुद्धा झालेला आहे, बास करा आणि तुम्ही या परीक्षेमध्ये नापास झालेले आहात. अर्जुन म्हणतो असं काय करताय, अहो मी कितीतरी प्रश्नांची बरोबर उत्तर दिली, मग मी नापास कसं झालो? अजून एक विचारा प्रश्न, अजून एक विचारा प्रश्न, असं म्हणत अर्जुन सायलीला प्रश्न विचारा सांगत असतो. पण सायलीच्या रागाचा पारा इतका चढलेला असतो की बाद झालं, ही कॉम्पिटिशन संपली, परीक्षा संपली, मी झोपते असं म्हणत सायली चक्क एका बाजूला डोकं करून झोपी जाते. अर्जुनला कळतच नाही की माझं काय चुकलं, मी तर सगळ्या गाण्यांचं योग्य उत्तर देतोय आणि गाण्यांचा अर्थ आला नाही तर इतके का चिडलं सायली? आणि सायलीचं असं असतं की मी प्रेमगीत गाऊन माझ्या मनातल्या भावना व्यक्त करते तर तुम्हाला ह्या समजतच नाहीये. आणि मग मात्र अर्जुन आता इकडे काहीही समजत नसल्यामुळे सायली अशी का वागते चैतन्याचा सल्ला घेण्यासाठी येतो. आणि मग तो चैतन्याला म्हणतो आपण एक काम करू शकतो, सायलींना माझ्याबद्दल काय वाटतं हे जाणून घेण्यासाठी तू त्यांच्यापर्यंत एक गोष्ट पोचव की मला हिरवा रंग खूप आवडतो, मला हिरवा रंग खूप आवडतो. यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो त्याच्याने काय होईल? अर्जुन म्हणतो त्यावेळेला सायलीला जेव्हा समजेल की मला हिरवा रंग आवडतो आणि त्यांनी जर का हिरव्याच रंगाची साडी नेसली तर आपण समजू शकतो ना की त्या माझा इतका विचार करतायत, माझ्या आवडीनिवडी लक्षात घेतायत, म्हणजे कुठेतरी होप्स आहेत त्यांचं माझ्यावरती प्रेम असण्याच्या. चैतन्य म्हणतो ठीक आहे, तुझ्या मनासारखं होऊन जाऊ दे. मग चैतन्य आणि अर्जुन सायलीच्या रूममध्ये येतात आणि अर्जुन आणि चैतन्य आल्यावरती चैतन्य सांगायला लागतो सायली वहिनी तुम्हाला माहिती आहे का अर्जुनला हिरवा रंग इतका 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 आवडतो ना, खूप आवडतो. सायली हे ऐकते आणि झालं. आता मात्र सायलीसुद्धा मनाशी निश्चय करते की आज काहीही झालं तरी मी हिरव्या रंगाची साडी नेसणार.
सायली हिरव्या रंगाची साडी काढते. साडी काढल्यावरती ती आरशात पाहते आणि आज जर अर्जुन सरांनी या हिरव्या रंगाच्या साडीमध्ये मला पाहिलं आणि ते खुश झाले तर मात्र आता मला कळेल की त्यांचंसुद्धा माझ्यावरती प्रेम आहे, असं म्हणत सायली हिरवी साडी नेसायची तयारी करायला लागते. इकडे मात्र आता किल्लेदारांच्या घरामध्ये खूप मोठा ड्रामा झालेला असतो. प्रतिमा घरी येते, खूप घाबरलेली असते. रविराज तिला विचारतात, प्रतिमा काय झालं, तिकडे काय घडलं? यावरती प्रतिमा सांगत असते, तो तो माणूस, तोच माणूस माझ्यासमोर आला. मी ज्या वेळेला वरती येत होते कारच्या अपघातानंतर त्याच वेळेला त्या माणसाने येऊन माझ्यावरती एक जळकं लाकूड टाकलं आणि माझा चेहरा जाळला, मला मारण्याचा प्रयत्न केला. त्याच माणसाला मी पाहिलं होतं. असं म्हटल्यावरती इकडे रविराजांना आणि सुमनला या गोष्टीचं काहीच अर्थबोध होत नाही, पण चोर असलेल्या नागराज आणि प्रिया या दोघांना या गोष्टीचा अर्थ अचूक समजतो. दोघंजण हादरतात की प्रतिमाने आता इकडे पाहिलेलं आहे ते म्हणजे महिपतला. मग आता प्रिया म्हणते, झालं, आपला कार्यक्रम झालेला आहे, महिपतचं सगळं सत्य समोर आलंय, आता काय करायचं? नागराज म्हणतो, एकच आपल्याकडे उपाय आहे, प्रतिमा नावाच्या या मूर्ख बाईला संपवणं. असं म्हणत नागराज आता झोपेच्या गोळ्या आणि प्रियाच्या स्वाधीन करतो. प्रिया ह्या नाटकात अडकते आणि आता त्या झोपेच्या गोळ्या प्रतिमाला देण्यासाठी खूप साऱ्या गोळ्या एका ग्लासमध्ये टाकत असताना सुमन तिकडे येते आणि काय चाललंय तुमचं असं म्हणत दोघांना फटकारते.